पोटाला थंडावा देणारा दुधी व ज्वारीच्या पिठाचा उन्हाळा स्पेशल पौष्टिक नाष्टा आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी दुधी घेतलेला आहे. हा दुधी मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि सालासकटच आपण हा दुधी वापरणार आहोत. तर मी किसणीने किसून घेते आहे. किसणी घेताना ती मध्यम होलाच्या आकाराचीच किसणी घ्यायची आहे. खूप बारीक होलाच्या आकाराची किसणीने किसू नका. तर इथे बघा, मी हा दुधी किसून घेतलेला आहे. आता बाकीचा दुधी पण मी अशाच पद्धतीने किसून घेणार आहे. तर इथे बघा, सर्व दुधी मी किसून घेतलेला आहे. जेव्हा आपल्याला नाष्टा तयार करायचा आहे तेव्हाच आपल्याला दुधी किसून घ्यायचा आहे, नाहीतर मग दुधी काळा पडू शकतो. आता इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यानंतर अर्धी वाटी इथे बेसन घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर मी 10-12 लसूण पाकळ्या, 2 इंच आलं, 5-6 मिरची, एक मोठा चमचा इथे धणे घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. हे आपल्याला पाणी न घालता व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालता हे मी वाटून घेतलेलं आहे. ओबडधोबड असंच वाटायचं आहे आणि हे वाटण जे आहे ते आपण यामध्ये काढून घेऊया. असं ताजं वाटण वाटल्यामुळे ह्याचा सुगंध तर छान येतोच आणि ह्याचा स्वादही छान असतो. यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहे सफेद तीळ. तर मी 2 चमचे इथे सफेद तीळ घातलेले आहेत. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 2 चिमूटभर इतकं हिंग घातलेला आहे. 3 पातीचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ओला कांदा ज्याला आपण म्हणतो. 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर ह्यामध्ये भरपूर घालायची. 2 चमचे इथे कच्चं तेल घेतलेलं आहे मी. आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर ओला पातीचा कांदा नसेल तर त्याऐवजी साधा कांदा वापरला तरीसुद्धा चालेल, आपला रेग्युलर जो आपण वापरतो. आता हे सर्व व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. दुधीचे जे पाणी आहे त्या पाण्यामध्येच आपल्याला हे सर्व पीठ तयार करून घ्यायचं आहे. समजा जर पीठ घट्ट वाटलं तर थोडासा पाण्याचा वापर आपण करू शकतो. तर इथे बघा, थोडासा पाण्याचा वापर मी इथे केलेला आहे आणि हे पीठ जे आहे ते चांगलं छान मळून मळून असं तयार करून घेतलेलं आहे. आता यावर थोडंसं तेल मी अजून घालते, अर्धा चमचा, आणि पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित मळून घेते. असं मऊसूत पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये तुम्ही पाणी वापरू शकता. यानंतर इथे मी पोलपाट घेतलेला आहे आणि पाण्याची वाटी घेतलेली आहे. आता इथे मी एक रुमाल घेतलेला आहे. हा रुमाल जो आहे तो मी भिजवून घेतलेला आहे. स्वच्छ कॉटनचा कुठलाही कपडा तुम्ही घेऊ शकता आणि तो भिजवून घ्यायचा. यानंतर पिठाचा एक गोळा काढून घेतलेला आहे. तर आपण इथे आज Thalipeeth तयार करणार आहोत.
हा गोळा जो आहे तो पाण्याचा हात लावत लावत हे Thalipeeth जे आहे ते आपल्याला चांगलं मोठं तयार करून घ्यायचं आहे, थापून घ्यायचं आहे. तर ह्याच्या कडा ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने मी हे Thalipeeth थापून घेतलेलं आहे. मध्ये होल केलेला आहे जेणेकरून हे Thalipeeth व्यवस्थित शिजलं जावं. वरून पुन्हा मी आता हे तीळ घातले, तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नाही वापरायचे असेल तर नाही वापरले तरीसुद्धा चालू शकतं, पण दिसायला सुंदर दिसतं आणि खाताना त्याचा स्वाद पण चांगला येतो, त्यामुळे हे तीळ आपण इथे वरून घातलेले आहेत. तीळ असे वरून घातल्यानंतर पुन्हा हाताने ह्याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ बाहेर निघणार नाही. आणि इथे आपलं हे Thalipeeth जे आहे ते थापून झालेलं आहे. आता ह्याला आपण शेकून घेऊया. तर इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे आणि त्यावर थोडंसं तेल पसरवून घेते. तवा चांगला गरम होऊ द्यायचा आहे. यानंतर हे Thalipeeth जे आहे ते आपल्याला ह्यावर घालायचं आहे. रुमालासकटच हे Thalipeeth आपल्याला तव्यावर घालायचं आहे आणि रुमाल काढून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता एकदम पातळ हे थापलेलं असल्यामुळे थोडंसं पसरलं गेलेलं आहे, कारण हे एकदम सॉफ्ट असं Thalipeeth तयार होणार आहे. वरून तेल घालायचं आहे आणि मध्यम आचेवर ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने चांगलं आपण ह्याला शिजवून घेऊया. उन्हाळा स्पेशल आपला हा नाश्ता आहे, कारण दुधी थंड आहे, ज्वारीचं पीठ थंड आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा देणारा मस्त असा हा नाश्ता आहे. पोटभरीचा नाश्ता आहे, शिवाय स्वादिष्ट आहे आणि पौष्टिक आहे. याच पद्धतीने आपण एक दुसरं Thalipeeth पण तयार करून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा तव्यामध्ये घालून आपण दोन्ही साईडने चांगलं ह्याला खरपूस भाजून घेऊया. ज्वारी आणि दुधीचं हे Thalipeeth जे आहे ते अतिशय स्वादिष्ट लागते, पोटभरीचा नाश्ता आहे. तर ही थालीपीठं तुम्ही नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता किंवा मग रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तयार करून घेऊ शकता. दहीसोबत किंवा मग लोणच्यासोबत तुम्ही हे Thalipeeth खाऊ शकता. चला तर मग इथे आपली ही थालीपीठं बनवून तयार झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता अतिशय पातळ आहेत, शिवाय खायला तितकीच स्वादिष्ट आहेत आणि एकदम मऊसूद आहेत. जरा पण ह्यामध्ये चिवटपणा नाही आहे. तुम्ही पाहू शकता इथे एकदम पातळ आणि मस्त अशी ही थालीपीठं तयार झालीत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.